सकाळीच बाहेर गेलो होतो, कारण का तर देवीसाठी थोडं सामान घ्यायचं होतं, सोबत ना गेमचं सुद्धा सामान खरेदी करायचं होतं. सगळं काही घेऊन आलो आणि नंतर ना देवीचा मेकअप चालू केला, कारण आम्ही देवीच्या शृंगाराचं सामान आणायला गेलो होतो. आता दुपारच्या आरतीचं टाइम सुद्धा झालं होतं, मग काय सगळ्यांनी मिळून आरती चालू केली. आणि तुमची लाडकी चिवताई टाळ वाजवायला शिकले बरं का, तिचं असंच चालू होतं. तसं आजचा पहिलाच दिवस होता, त्यामुळे गर्दी काही जास्त नव्हती. आमच्या इथलेच थोडेफार टकोरे होते. आरती घेऊन ना घरी निघून आले तर चिमणीचं एक पार्सल रिसीव्ह झालं होतं. सध्या सणामुळे सगळीकडे सेल लागलेला आहे, त्यामुळे ना मी खूप साऱ्या ऑर्डर मारलेल्या आहेत सगळीकडेच. एक एक रिसीव्ह व्हायचं काम चालू आहे. आणि आज व्हाईट कलर होता आणि चिमणीचा व्हाईट ड्रेस सुद्धा आला होता, मग तोच घातला होता तिला. आणि तुम्हाला सुद्धा ह्या ड्रेसची लिंक हवी असेल तर कमेंटमध्ये लिंक PP type करा, मी तुम्हाला लिंक देते. आणि युट्यूबला बघत असाल तर मी इथे प्रोडक्ट टॅग करते, सोबत कम्युनिटी पोस्टमध्ये सुद्धा लिंक देते, तिथून तुम्ही हा ड्रेस घेऊ शकता. तर मी सुद्धा गरबा खेळायला जाण्यासाठी ना रेडी होत होते आणि मी ना आज आई साहेबांची साडी घातलेली होती, कारण आई साहेबांच्या साडीचा स्टॉक ना लयच भारी आहे. मग काय थोबाडाला पटकन फाउंडेशन थापलं आणि नंतर घेतली थोडी कॉम्पॅक्ट पावडर लावून आणि नंतर लाल भडक ना लिपस्टिक लावली, कारण एकावर एक लावल्यामुळे ना लिपस्टिकचा कलर असाच होऊन गेला होता. छोटीशी टिकली लावून घेतली आणि म्हटलं थोडंसं स्टाईल मारण्यासाठी काजळ लावावं. काय नाही, मी आज व्हिडिओ शूट करत होते ना मेकअपचा, म्हणूनच हे सगळे चोचले करत होते आज. तसं चिमणीच पप्पा मला बोलतात की तुला मेकअप अजिबातच येत नाही, त्यांचं पण बरोबर आहे, मला काही येतच नाही, म्हणूनच जास्त करून ना लिपापोतीचं काम ना चिमणीचे पप्पाच करू लागतात मला. पण त्यांनी चिमणीला घेऊन ना आधीच फरार झाले होते, त्यामुळे माझं मीच घेतलं होतं आवरायला. आणि जमलं का नाही ते सांगा बरं का. किलोभरचा मेकअप तर थापला होता, पण बाहेर येताच वाहून जायचं काम चालू झालं होतं, कारण एवढ्या जोरात पाऊस चालू झाला होता. संध्याकाळची आरती तर सगळ्यांनी छत्र्या घेऊनच केली होती. नटलो होतो तसं गरब्यासाठी, पण म्हटलं आता काय गरबा खेळायला नाही जमत वाटतं पावसामुळे, म्हणून सगळ्यांनी घरामध्येच ना टाइमपास करायचं काम चालू केलं होतं. तसं ना पहिल्या दिवसाचा काही जास्त प्लॅन नव्हता, पण दुसऱ्या दिवशी ना खेळ ठेवलेले आहेत, त्यामुळे त्याचंच टेन्शन आलेलं आहे, कारण मंडळांनी ना खूपच जास्त मेहनत केलेली आहे. ह्या पावसामुळे वाट लागून म्हणजे झालं. मला तर वाटतं पावसाच्या बायकोनच भांडण काढलंय काय की पावसासोबत, म्हणूनच बिचारा रडू रडू घायलाय. बाबो सासू शेर सुना सव्वा शेर, मस्त मस्त मॅचिंग केलं होतं ना, म्हणूनच फोटो काढायचं काम चालू केलं होतं ह्या सासवा सुनाने. मी पण घुसले, कारण लयच भारी दिसू लागले होते ना त्या तिघी. म्हटलं VIP लोकांसोबत एकतर फोटो असावा. मग चिवताई सोबत सुद्धा एक फोटो काढून घेतला, कारण का ती सुद्धा आमची VIPच आहे ना. किलोभर थापलेला मेकअप काय वाया नाही गेला पाहिजे. ते samartha ला पण मस्त अशी झोप आलेली होती, पण त्याला पण ना पब्लिक बघायला मज्जा वाटत होती. आणि नेहमीप्रमाणे आजही ना चिमणी त्याला पिडायचंच काम करत होते. आता पावसामुळे काय करता येत नव्हतं, त्यामुळे ना आईसोबत पण जाऊन थोडेफार ना फोटोज काढून घेतले. आणि सगळ्यात जास्त आनंद ना चिमणीला झालेला आहे आई आल्याचा. काय नाही, सगळ्यांनी ना फोटोवरच ताव मारलेला होता. आणि आजचं सगळं श्रेय ना महिलांना जातं, कारण का एवढ्या पावसामध्ये सुद्धा सगळ्यांनी किलोभर मेकअप थापला होता. थोडा पाऊस कमी झालेला बघून सगळे उतरलो मैदानात, कुस्ती खेळाय नाही गरबा खेळायला. मी तर थोडा गरबा खेळून बाजूला झाले, कारण का पाऊस येत होता, म्हटलं पडायच्या आजारी, चांगलाच गरबा निघायचा माझा बाहेर. आणि चिमणीचं तर पाणी फेवरेट आहे, त्यामुळे तिचे नखरे ना असे काही चालू होते पावसासोबत. आणि घरामध्ये गेले तर हा बाबा कोण आणला होता की ह्या सगळ्यांनी मिळून काय माहिती. मंडळाच्या टी शर्टचं प्रदर्शन करण्यासाठी ह्याला घेऊन आले होते. बिचारा हँडसम होता तसा, पण सगळ्यांनी याचं लयच हाल केलं राव. तसा हा हाईटनं पण चांगलाच होता. आता हा सोन्या ह्याचा हात मोडतो की काय करतो, की ह्याचं काय चाललं होतं की काय माहिती.